भिवंडीतील मराडेपाडा श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तिपीठ शिवक्षेत्र येथे दिवाळी पहिल्या दिवशी पहिला दिवा श्री छत्रपती शिवाजी महाराजांना लावण्यात आला. यानंतर या ठिकाणी शिवभक्तांनी 5000 दिवे लावून संपूर्ण मंदिर उजळून काढले, तर शेकडो दिव्यांनी छत्रपतींच्या नावाची रांगोळी काढली. ह्या दिव्यांनी उजळून निघालेले दृश्य उपस्थितांच्या डोळ्यांचे पारणे फेडण्याजोगेच होते. शेकडोच्या संख्येने यावेळी शिवभक्तांनी गर्दी केली होती. यावेळी उपस्थित शिवभक्तांनी शिवगर्जना देत असताना मंदिर दणाणून गेले होते. शिवक्रांती प्रतिष्ठान अध्यक्ष राजूभाऊ चौधरी व मार्गदर्शक हवपा कैलास महाराज निश्चिते यांनी उपस्थित शिवभक्तांना मार्गदर्शन व दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या.
हे घ्या माऊली, हे घ्या.
थांबा, हे आता बरोबर झालंय काम.
हवा पण कमी आहे.
तुम्ही इथे या अर्धे.
शूटिंग घ्यायची.
हे थोडे मागे. हा मोबाईल काढा थोडं.
चला आता हात काढा.
आदित्य सर, 2 मिनिटं फक्त बाहेर.
बसून राहा.
2 मिनिटं हात मागे घ्या.
जे विजलेले ते पेटून घ्या पटापट.
जय शिवराय. दीपावलीच्या मंगलमय शुभ पाडवादिनी छत्रपती शिवाजी महाराज मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याला आज 7 महिने पूर्ण होत आहेत आणि त्यानिमित्तानं या ठिकाणी सन्माननीय राजूभाऊ चौधरी, त्याचबरोबर शिवक्रांती प्रतिष्ठानचे सर्व विश्वस्त यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज मंदिरामध्ये पहिला दिवा शिवरायांच्या समोर या ठिकाणी प्रज्वलित केला गेला. दीपावलीच्या या शुभ पाडव्याच्या दिनी आपल्या जीवनामधला अंधकार दूर हो हा विचार घेऊन या ठिकाणी दीप प्रज्वलन करण्यात आलेला आहे. संपूर्ण मंदिराला दिव्यांची रोषणाई या ठिकाणी आपल्याला दिसते आहे. शिवरायांच्या कार्याचा वसा आणि वारसा पुढे चालत राहावा या दृष्टिकोनातून छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तिपीठ हे कार्य करत राहील. आपल्या सर्वांना, आमच्या सर्व देणगीदात्यांना, सर्व हितचिंतकांना, दर्शनार्थींना व सर्व मदतगारांना छत्रपती शिवाजी महाराज मंदिर समितीकडून दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. जय शिवराय.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज की. हर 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 हर.
काय?
जय शिवराय.
आज छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तिपीठ मराडेपाडा भिवंडी येथे पहिल्यांदाच दीपावलीनिमित्त आज दीपोत्सवाचा कार्यक्रम शिवक्रांती प्रतिष्ठान ट्रस्ट यांच्या माध्यमातून आज करण्यात आला. ज्या राजांमुळं आपल्या मंदिरातील देव वाचले गेले आणि त्यांच्यामुळंच आज आपण इथे दीपोत्सव करत आहोत. अशा राजांच्या मंदिराच्या ठिकाणी आज दीपावलीनिमित्त दीपोत्सव केलेला आहे. सर्व शिवक्रांतीचे विश्वस्त असतील, त्याचबरोबर सर्व या शिवभक्त असतील, या परिसरातील सर्व ग्रामस्थ असतील, या सर्वांनी या दीपोत्सवामध्ये सामील होऊन आजचा हा आनंदाचा दिवस साजरा केला. त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय शिवराय.